कॅमेरेगाव इथे मी आलो इथं लोकांची भावनाकडून तापडतो सीएमने जी आहे केली तुम्ही इथे लोकांना काय मदत करत अजून काहीच मदत पोहोचलो इथं लोकांचा उद्रेक वापरू येतो लोकांचा नाही सर आता तुम्ही बरं का टेबला बसून तुमची प्राण कुठे आता प्राण इथे मॅडम नाही पुढे गेले ठीक आहे विषय विषय ऐका ना जेवणाची सोय उद्या मात्र सगळ्यांना चढ असाय मिळेल असं करा सगळ्यांना सगळ्यांची अडचण आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय ना, था ना।, ना था <तौनकत> <स्थाले> <मत्रा> का हा गाव चालू दिल्ल्याचं चाललंय गावात सगळ्यांनी मदत दिली चाऱ्यांचं एकमेकांनी